या लढ्याला खंडेराया सुयश त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी देईल याचीही मला खात्री आहे. या ठिकाणी अनेक वक्ते आहेत. आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचे आपण सर्वजण वारसदार आहोत आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामधील बेरड बेडर रामोशी समाज यांचा आरक्षणाचा विषय या ठिकाणी आपण सर्वांनी घेतलेला आहे. खरोखरच महाराष्ट्रामध्ये आपण व्हीजेएनटी भटक्या.
तर समाजाचं जे आत्तापर्यंतचं रीतिरिवाज असेल, आत्तापर्यंत समाजाच्या ज्या काही बाबी प- परंपरा असतील, संस्कृती आहे, त्या सगळ्या अनुसूचित जाती जमा अनुसूचित जमातीशी मिळत्या जुळत्या आहेत. डॉक्युमेंट बघायची झाली तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे बॉम्बे गॅजेटमध्ये, हैदराबाद हैदराबाद गॅजेटमध्ये नोंद आहे. कर्नाटकमध्ये एस टीमध्ये समावेश केला. महाराष्ट्रामध्ये न समावेश करायचं काय कारण नाही. महाराष्ट्रामध्ये या समावेश होऊ शकतो आणि त्यासाठी तुम्ही आंदोलन केलंय, न्याय आंदोलन आहे आणि माझा त्यासाठी निश्चितपणाने तुम्हाला पाठिंबा आहे. अनेक वर्षापासून ही मागणी तुम्ही करता. ही मागणी तडीला जावी यासाठी संघर्ष करायला पाहिजे, तो संघर्ष तुम्ही करताय. आद्य क्रांतिकारक बहिर्जी नाईक यांनी संघर्षाची परंपरा आणि वारसा रामोशी समाजाला दिलेला आहे. आपण या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम त्यांच्या जयंतीच्या निमित्त घेतला होता आणि त्याला सगळ्या वक्त्यांनी तुमच्यासमोर वस्तुस्थिती मांडलेली आहे की त्यांनी त्यांचे विश्लेषण मांडूया आणि ते विश्लेषण मांडल्यानंतर मग आपल्याला अनुसूचित जमातीमध्ये एस टी मध्ये समावेश केला तर मी बघितले अनेक लोक आहेत ज्यांचा शिक्षणाशी कधी संबंध आलेला नाही. वर्षानुवर्ष ते शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत आणि जिथं शिक्षणापासून वंचित राहतात त्याला पुढचे मार्ग सगळे खुंटतात असा आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि मग एस सी समा एस टी समाजामध्ये जर समावेश समावेशाचा झाला तर चांगलं शिक्षण उपलब्ध होईल, नोकरीच्या संधी उपलब्ध होतील, वेगवेगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये अधिकचा फायदा होईल आणि निश्चितपणानं समाजाला पुढे जाण्यासाठी, सुधारण्यासाठी एक चांगला मार्ग उपलब्ध होईल. आणि म्हणून बेरड रामोशी समाजाने ही जी मागणी केलेली आहे त्या मागणीला या ठिकाणी मी पाठिंबा व्यक्त करतो आणि ही मागणी पूर्ण व्हावी अशी सरकारला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
Mahamumbai Times.